आपल्याकडे फक्त वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे, ज्यामध्ये जर तुम्हाला वर्कवाले कलेक्शन हवे असेल किंवा अशा प्रकारचे छान आणि सुंदरसे अशा प्रकारचे कलेक्शन हवे असेल तेही तुम्हाला भेटून जातात. हा आर्टिकल तुम्ही पाहू शकतात की पूर्ण तुम्हाला कॉटन बेसवरती असणार आहे, ज्यामध्ये व्हाईट कलरचा थ्रेडचं काम पाहायला भेटणार आहे आणि तेही विविंग मध्ये असणार आहे. पाहू शकतात किती छान प्रकारचा आर्टिकल असणार आहे. प्रॉपर अडीच मीटरचे लेंथ सोबत तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे आणि थोडंफार पाहू शकतात की यामध्ये तुम्हाला गोल्डन जरीचं सुद्धाही काम पाहायला भेटतंय, ज्यामध्ये पाहू शकतात किती सुंदर आणि छान प्रकारे वर्क केलंय. ग्रे आणि ब्लॅक कलर मध्ये दुपट्ट्यामध्ये पायपिंगचं सुद्धा काम केलेलं आहे, जेणेकरून दुपट्ट्याचा जो लुक आहे सुंदर आणि छान दिसतोय. हा जो आर्टिकल असणार आहे पूर्ण प्रकारे तुम्हाला याचा जो लुक आहे आम्ही पूर्ण बनारसी टाइप मध्ये कन्वर्ट केलेला आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे पूर्ण बनारसी टाइप मध्ये गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. सोबतच दुपट्ट्याची जी बॉर्डर आहे बॉर्डर वरती सुद्धा ही अशा प्रकारे गोल्डन जरीचं काम आणि सोबतच बनारसी टाइप मध्ये पूर्ण त्याचा लुक येतोय. पूर्ण विविंग मध्ये काम असणार आहे. लाईट कलर मध्ये पाहू शकतात गोल्डन जरीचं आणि सोबतच व्हाईट कलरच्या थ्रेडचं सुद्धा काम पाहायला भेटतंय. आणि दुपट्ट्याच्या साईड बॉर्डरने आम्ही यामध्ये जीपीएल एस अटॅच केलेला आहे. हा जो आर्टिकल आहे पूर्ण युनिक आम्ही तुमच्यासाठी रेडी केलेला आहे, ज्यामध्ये सिल्क बेस असणार आहे, ज्यावरती तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंट पाहायला भेटते, पाहू शकता तुम्ही. आणि ज्याची जी बॉर्डर असणार आहे बॉर्डरवरती अशा प्रकारे पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. हे जे आर्टिकल आहे तुम्हाला फक्त आम्ही मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करतोय. फॅशन बदलते पण दुपट्ट्याचं सौंदर्य तेच असतं आणि जर ट्रेंड सोबत जर तुम्हाला नवीन कलेक्शन हवे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका, कारण की तुम्हाला माहितीच असेल की आजच्या तारखेमध्ये फॅशन इतकं बदललेलं आहे की ज्यामुळे भारताची स्पेशल संस्कृती म्हणजे दुपट्ट्याचं कलेक्शन. आणि जर तुम्हाला पण मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन हवे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, ज्याला जर तुम्ही एंड पर्यंत बघितलं तर यामध्ये तुम्हाला खूप काही कलेक्शन पाहायला भेटणार आहे. जसं की स्पेशली आर्टिकलची गोष्ट करू तर हा आर्टिकल तुम्ही पाहू शकता की पूर्ण तुम्हाला कॉटन बेसवरती असणार आहे, ज्यामध्ये व्हाईट कलरचा थ्रेडचं काम पाहायला भेटणार आहे आणि तेही विविंग मध्ये असणार आहे. पाहू शकतात किती छान प्रकारचा आर्टिकल असणार आहे. यामध्ये सेट वाईज तुम्हाला कलेक्शन आम्ही प्रोव्हाइड करत असतो मंडळी. आणि जर लेंथची जर गोष्ट करू ना, प्रॉपर अडीच मीटरचे लेंथ सोबत तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे आणि थोडंफार पाहू शकतात की यामध्ये तुम्हाला गोल्डन जरीचं सुद्धाही काम पाहायला भेटतंय. त्यासोबतच असे आर्टिकल्स खूप असतात. जसं नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू ना तर वापस पुन्हा कॉटन बेसमध्ये हा आर्टिकल असतो, ज्यामध्ये पाहू शकतात किती सुंदर आणि छान प्रकारे वर्क केलंय ग्रे आणि ब्लॅक कलर मध्ये, जेणेकरून जो त्याचा लुक आहे किती सुंदर आणि छान दिसतोय. पाहू शकतात यामध्ये आम्ही दुपट्ट्यामध्ये पायपिंगचं सुद्धा काम केलेलं आहे, जेणेकरून दुपट्ट्याचा जो लुक आहे सुंदर आणि छान दिसतोय. नेक्स्ट तुम्ही इथे पाहू शकतात की यामध्ये जे वर्क केलेलं आहे पूर्ण विविंगचं काम आहे, गोल्डन जरीचं काम पाहायला भेटतंय. सोबतच याला खाटली वर्क सुद्धाही म्हटलं जातं, बट खाटली वर्क सारखं याची आम्ही डिझाईन केलेली आहे, हे खाटली वर्क नाहीये, पाहू शकता तुम्ही. आणि प्रॉपरली सॉफ्ट, एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे, म्हणजे रफ अँड टफ तुम्ही कशाही यूज करा काहीही प्रॉब्लेम नसणार आहे. हे जे आर्टिकल असतात ना हे आम्ही तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये देतोय, पाहू शकता तुम्ही. क्वालिटी वाईज सगळे काही प्रोडक्ट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो, ते पण मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. व्हरायटीज आपल्याकडे खूप जास्त असतात ते.
नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू, पाहू शकता तुम्ही इथे की हा जो आर्टिकल असणार आहे पूर्ण प्रकारे तुम्हाला याचा जो लुक आहे आम्ही पूर्ण बनारसी टाईपमध्ये कन्वर्ट केलेला आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे पूर्ण बनारसी टाईपमध्ये येतोय. म्हणजे कुर्ता सेट जर तुम्ही वेअर करताय त्यावरती जर हेवी Dupatta जर वेअर केला त्याचा जो लुक आहे एकदम काहीतरी वेगळाच येतो. जसं की हा आर्टिकल तुम्हाला इथे पाहायला भेटतो. जसं तुम्ही इथे पाहू शकता गोल्डन जरीचं काम केलेलं आहे, सोबतच दुपट्ट्याची जी बॉर्डर आहे बॉर्डरवरती सुद्धा ही अशा प्रकारे गोल्डन जरीचं काम आणि सोबतच बनारसी टाईपमध्ये पूर्ण त्याचा लुक येतोय. पूर्ण विविंगमध्ये काम असणार आहे, म्हणजे रफ अँड टफ तुम्ही कशाही प्रकारे यूज करू शकता. जसं मी आता तुमच्या समोरच इथे हँडनी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे त्याला रफ करते तरी पण काहीच प्रॉब्लेम होत नाहीये. लुक वाईज जर गोष्ट करू ना त्याचा जो लुक आहे तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे लुक येतोय. म्हणजे की प्रॉपरली लुक वाईज तुमच्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस कलेक्शन घेऊन येत असतो. आणि आता जर तुम्ही म्हणत असाल की याची जी रेंज असणार आहे ती काय असणार आहे, परफेक्ट मी तुम्हाला रेंज तर नाही सांगू शकत, कारण की आमचे जे व्हिडिओ असतात होलसेल किंवा रिटेलर्स असतात, रिटेलर्सचे जे रेग्युलरली कस्टमर्स असतात तेही बघत असतात, पण त्यांना कन्फ्युजन होतं किंवा त्यांना प्रॉब्लेम होते पुढे की जे हे कलेक्शन आहे यांच्याकडनं घेत आहे तर मग हे जर आमच्याकडनं ही इतके रेंजमध्ये घेत आहे तर मग आम्हाला इतक्या रेंजमध्ये का बरं प्रोव्हाइड करतात, असे काही प्रॉब्लेम असतात ज्यामुळे आम्ही रेट ओपन करत नाही. बट स्टार्टिंग रेंज सांगू शकते की आपल्याकडे फक्त वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे, ज्यामध्ये जर तुम्हाला वर्कवाले कलेक्शन हवे असेल किंवा अशा प्रकारचे छान आणि सुंदरसे अशा प्रकारचे कलेक्शन हवे असेल तेही तुम्हाला भेटून जातात. लाईट कलरमध्ये पाहू शकतात गोल्डन जरीचं आणि सोबतच व्हाईट कलरच्या थ्रेडचं सुद्धा काम पाहायला भेटतंय. आणि दुपट्ट्याच्या साईड बॉर्डरने आम्ही यामध्ये जीपीएल एसचं अटॅच केलेलं आहे, जेणेकरून जो दुपट्ट्याचा लुक आहे प्रॉपर पद्धतीने लुक वाईज एकदम सुंदर आणि छान दिसतो. म्हणजे वेअरिंग नंतरचा त्याचा जो लुक असणार आहे किती सुंदर आणि छान दिसतोय, पाहू शकतात एकदम सॉफ्ट आणि सिल्की फॅब्रिक मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. जर मित्रांनो हे जे आर्टिकल जर तुम्हाला आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि इझिली व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धाही आम्ही देतोय, त्यावरती तुम्ही कलेक्शन परचेस करू शकतात. आणि नव्हे तर हे कलेक्शन नव्हे तर तुम्ही अजून पण खूप काही व्हरायटीज परचेस करू शकतात. जसं की तुम्ही इकडे पाहू शकतात की सगळी काही व्हरायटीज तुम्हाला एका छतखाली पाहायला भेटणार आहे. दुपट्ट्याचं कलेक्शन नव्हे तर आपल्याकडे सगळे काही कलेक्शन एका छतखाली तुम्हाला भेटून जातात. हा जो आर्टिकल आहे पूर्ण युनिक आम्ही तुमच्यासाठी रेडी केलेला आहे, ज्यामध्ये सिल्क बेस असणार आहे, ज्यावरती तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंट पाहायला भेटते, पाहू शकता तुम्ही. आणि ज्याची जी बॉर्डर असणार आहे बॉर्डरवरती अशा प्रकारे पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे बनारसी लुक पूर्ण दिसतोय. आणि हे जे आर्टिकल आहे तुम्हाला फक्त आम्ही मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करतोय. जर तुमचा बिझनेस आहे त्यासाठी जर तुम्ही पूर्ण मार्केट शोधून आले तरी पण तुम्हाला कलेक्शन भेटलं नाहीये चांगलं आपल्या मनापसंतीचं, तर अजित झोनमध्ये एकदा नक्की व्हिजिट द्या, कारण की अजित झोनमध्ये आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनासारखे सगळे काही कलेक्शन एका छतखाली भेटून जातात. आणि हा जो Dupatta असणार आहे प्रॉपरली पूर्ण बनारसी लुकमध्ये Dupatta आहे, कारण की याला आम्ही तशाच प्रकारे बनारसीमध्येच याला कन्वर्ट केलेला आहे, जेणेकरून एकदा तुम्ही याची जी डिझाईन आहे पाहू शकता की इकडे तुम्हाला राऊंड शेप भेटून जातात आणि त्याचमध्ये अशा प्रकारे तुम्हाला इथे फ्लॉवरची सुद्धा ही डिझाईन भेटून जातात. जशी तुम्हाला लेंथची गोष्ट सांगितली होती की प्रॉपरली अडीच मीटरचं तुम्हाला प्रॉपर लेंथ भेटून जाणार आहे. काही आर्टिकल सुद्धाही आहेत आणि जर तुम्हाला अजून पण पूर्ण आर्टिकल्स बघायचे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि इझिली तुम्ही परचेस करू शकतात. मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये दहा ते पंधरा हजार रुपयाचा ऑर्डर करावा लागणार आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. सेट वाईज सगळे काही कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटून जातात. आणि जर हा व्हिडिओ कुठलं कोणत्या ठिकाणाहून तुम्ही बघता एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल किंवा कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असंही तुम्हाला डेलीचं अपडेट पाहिजे असेल किंवा आपल्या भारताची संस्कृतीचं जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.